वर्षभरात आदिवासी समाजभवनाची उभारणीसाठी सहकार्य करा, आदिवासी समाज बांधवांचे उपस्थित आमदार खासदारांकडे मागणी. आदिवासी समाजाच्या मतांसाठी वापर केला जातो. निवडणूक आली रे आली की आदिवासी समाज बांधवांची आठवण होते. पण आता समाजातील नवी पिढी शिक्षणानं समृद्ध झाली आहे. समाजाच्या वैचारिक, सामाजिक, सांस्कृतिक वारसा जपण्यासाठी हक्काचा व्यासपीठ समाजभवन हवाय. यासाठी आजच्या या जागतिक आदिवासी अस्मिता दिनाच्या अनुषंगानं समाज बांधवांची एकच मागणी आहे, ती म्हणजे वर्षभरात आदिवासी समाजभवनाची निर्मिती करावी, अशी रोखठोक मागणी कार्यक्रमाचे अध्यक्ष कमलाकर हिराजी काष्टे यांनी करून आदिवासी समाजाचं रोखठोक प्रतिपादन आवाज बुलंद केला आणि त्याचबरोबर सूचक इशाराही दिला. असं झालं नाही तर आमच्या समाजाचा पाठिंबा विसरा, असं उपस्थित खासदार धैर्यशील पाटील व आमदार रविशेठ पाटील यांच्यासमोर करून धमाल उडवून दिली. आज जागतिक आदिवासी अस्मिता दिनी आदिम कातकरी संघटना महाराष्ट्र राज्य अध्यक्ष विश्वास वाघ, पेण तालुका अध्यक्ष जोमा दरवडा, रायगड जिल्हा ठाकूर समाज अध्यक्ष हरेश वीर, सचिव जनार्दन भरमा, रायगड आदिवासी समाज परिषद अध्यक्ष लक्ष्मण निरगुडा, भाजप जिल्हा सरचिटणीस वैकुंठ पाटील, जिल्हा उपाध्यक्ष मंगेश दळवी, दिनेश खैरे आणि समाज बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. याप्रसंगी मार्गदर्शन भाषणात आमदार रविशेठ पाटील म्हणाले की आजचा आदिवासी समाज आणि मागील 2 दशकांपूर्वी समाजाची जी परिस्थिती होती त्यामध्ये आमूलाग्र बदल झालाय. आता वाडी वस्त्यांवर रस्ते, पाणी, वीज, घरकुले, वैयक्तिक लाभाच्या योजनांमुळे राज्याच्या अर्थसंकल्पात 9% वाटा आपल्या समाजाला मिळतो. राज्याचे मुख्यमंत्री आणि आदिवासी विकास मंत्री यांनी काटेकोर प्रयत्न करतात, ही भूषणावह बाब आहे. आपण एकसंघ राहा आणि शासनाच्या सर्व योजनांचा लाभ घेऊन समाजाची उन्नती करावी, असं ते शेवटी म्हणाले. खासदार धैर्यशील पाटील यांनी समाज बांधवांनी केलेल्या मागणीचा प्राधान्यानं संदर्भ देऊन सांगितले की तुम्ही केलेली समाजभवनाची निर्मितीची मागणी रास्त आहे, पण यापुढे जाऊन माझं असं म्हणणं आहे की महात्मा गांधी ग्रंथालय, वाचनालय मंदिरासारखे भव्य दिव्य समाज मंदिर मागितले असते तर मला अधिक आनंद झाला असता. का तर आदिम समाजाची संस्कृती, परंपरा, साहित्य, ग्रंथसंपदा, रीतिरिवाज, चालीरीती यावरील साहित्य यांचं जतन होऊन तो अमोल ठेवा आपल्या समाजाच्या येणाऱ्या पिढ्यांना उपयुक्त ठरणार आहे. आपण सर्वांनी एकत्र या, याबाबतीतही आपण सहकार्याच्या भावनेनं काम करत राहू. प्रारंभी सकाळी 10:30 वाजता पेण महात्मा गांधी मंदिरापासून निघालेली आदिवासी समाज बांधवांच्या रॅलीत समाजातील परंपरा, संस्कृती, पेहराव, वाजंत्री, एक तीर एक कमान, सारे आदिवासी एक समान या घोषणा देत रॅली पेण शहरात फिरून पेण खोपोली रोडवरील हॉटेल सौभाग्य इन सभागृहात विसावली. त्यानंतर रॅलीचं सभेत रूपांतर होऊन मान्यवर मंडळींची भाषणं आणि नंतर आदिवासी आश्रमशाळा या समाजातील युवा युवतींचे सांस्कृतिक कार्यक्रम, आदिवासी नृत्य सायंकाळी 5:30 वाजेपर्यंत सादर करण्यात आले.
आज रायगड जिल्ह्यामध्ये जास्तीत जास्त कातकरी समाज आणि ठाकूर समाज दोनच जमातींची लोकसंख्या जास्त असल्याने बाहेरची जे लोक येतात त्यांच्या एवढं पाठबळ, आर्थिक पाठबळ किंवा सामाजिक पाठबळ या दोन जमातीकडे नसल्यामुळे या जमातींना योग्य ठिकाणी संधी उपलब्ध होत नाहीत आणि यांच्या पाठीमागे ठामपणे असा समाज पाठबळ नाही आणि आर्थिक पाठबळही नाही. तर मला आपल्याला एवढंच विनंती करायची होती की आपण या सगळ्यांना नोकर भरतीमध्ये संधी मिळण्यासाठी स्थानिक लोकांना प्राधान्य मिळावं एवढी माझी विनंती होती. आणि दुसरी गोष्ट मला एक आमदार साहेबांना एक निदर्शनाला आणून द्यायचं आहे की आज नगरपालिकेच्या हद्दीमध्ये आज आमचे आदिवासी बांधव जे भाजी पाल्याचा भाजी व्यवसाय करतात, जे नगरपालिकेच्या हद्दीमध्ये आज त्यांना मुख्य ठिकाण आहे, तर तिथे नगरपालिकेचे कर्मचारी म्हणा किंवा पोलीस कर्मचारी आज आमच्या आदिवासी बांधवांना तिथे व्यवसाय करण्यापासून वंचित ठेवतायत, कारण तिथे जागा उपलब्ध नाही. तर आमच्या आदिवासींना एक व्यवस्थित बसण्याची संधी मिळावी, आपला व्यवसाय, आपलं कुटुंब उदरनिर्वाह करता यावा यासाठी त्यांना संधी देण्यात यावी एवढं माझं आमदार साहेबांना एक विनंती आहे. तसेच आपले सर्व आदिवासी बांधव हे सर्व आज या पवित्र क्षणाला उपस्थित राहिले आणि बहुसंख्येने उपस्थित राहिले, त्यांचंही मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि त्यांचं अभिनंदन व्यक्त करतो. त्याचप्रमाणे हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी माझे सहकारी आणि आपले सर्व कार्यकर्ते यांनी दिवसरात्र मेहनत केली आणि हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी प्रयत्न केले, त्यांचं देखील मी या सर्व कार्यकर्त्यांचं अभिनंदन करतो आणि मी माझे दोन शब्द थांबवतो. जय आदिवासी, जय महाराष्ट्र.
शासनाच्या योजना आपल्या दारी या ठिकाणी पोचवल्या जातात. आपल्याला या ठिकाणी खावटी जी आहे ती खावटी त्या काळात मी त्या ठिकाणी जास्त खावटी आपल्या या ठिकाणी आपल्या तालुक्यात आपल्या मतदारसंघात वापरली पाहिजे म्हणून त्या ठिकाणी सुद्धा वापर कमी करून आपल्या या ठिकाणी त्या खावटीचा आपल्या लोकांसाठी करून घेतला आणि म्हणून एकही खावटी त्यावेळेला वंचित ठेवली नाही. आपल्याला या ठिकाणी सांगितलं पाहिजे की या ठिकाणी ह्या समाजाचा विकास झाला पाहिजे, हे शासनाचं धोरण आहे आणि ह्या शासनाच्या धोरणाला आपल्याला ह्या ठिकाणी साथ मिळाली पाहिजे. आपण एकसंघी राहायला पाहिजे, एका विचारानं राहायला पाहिजे आणि एका विचारानं राहून आज आपले खासदार धैर्यशील दादा आहेत, मी आमदार आहे, त्या ठिकाणी आता ह्या तालुक्यातून एकही रस्ता आदिवासी समाजाचा राहणार नाही. या येत्या 5 वर्षात किरकोळ राहिलेले रस्ते ते सुद्धा पूर्ण केले जातील. या ठिकाणी ज्या ज्या योजना आहेत त्या तुमच्या दारोदारी पोहोचवल्या जातील आणि ह्या ठिकाणी आपल्याला ह्या समाजाचा विकास साधला पाहिजे. मला वाटते आता अध्यक्षांनी सांगितलं की ज्या शाळांना कुठे शिक्षक नाही, परंतु त्याचा आम्हाला सांगा, त्या ठिकाणी शिक्षक सुद्धा दिले जातील, शिक्षकाची कुठे कमतरता येणार नाही असं केलं जाईल. आणि आपल्याला हा समाज आपला सुधारला पाहिजे. आदिवासी समाज सुधारला तर इतर समाज सर्व सुधारतील आणि आदिवासी आपला समाज मागं राहता कामा नये. हे माझं धोरण आहे, शासनाचं धोरण आहे आणि आम्हा सर्वांचं धोरण आहे. हे यासाठी आपण राबवा आणि आपल्याला या ठिकाणी आपल्या समाजाची उन्नती करा, आपण एकसंघी राहा, एवढंच या निमित्ताने सांगतो आणि माझे दोन शब्द पुरे करतो. जय हिंद.
मला खरोखर आनंद वाटला असता जर या ठिकाणी कार्यकर्त्यांनी मला असं सांगितलं असतं की आम्हाला एक वेळ समाज मंदिर राहू दे, आम्हाला नको समाज मंदिर, एक दिवस उपयोग आहे आम्हाला समाज मंदिराचा, त्याच्यापेक्षा महात्मा गांधी मंदिरासारखं त्याच्यापेक्षाही चांगलं वाचनालय आम्हाला काढून द्या असं जर तुम्ही बोलला असता तर त्याच्यामध्ये मला खऱ्या अर्थाने आनंद वाटला असता. पण आता आम्हाला पुढाऱ्यांना सुद्धा जो माल बाजारात विकतो तोच दुकानात ठेवावा लागतो. तर आपण सगळी मंडळी एकत्र या, आपण एकत्र बसू, त्याच्यावरती योग्य तो या ठिकाणी निर्णय आपण या ठिकाणी घेऊ. दुसरा विषय या ठिकाणी आहे तो आश्रमशाळेमधल्या आपल्या मुलांना व्यवस्थितरित्या या ठिकाणी वागणूक मिळत नाही त्याच्याबद्दलचा. मित्रांनो, मला एक सांगा, ही एवढी सगळी जी मंडळी बसली ती कोण आहे? तो कोण आहे सांगा? प्रत्येक जण कमलाकरदा, प्रत्येक जण, मी राज्यसभेचा खासदार जरी आज जरी असलो आणि एक म्हणजे समाज मंदिर का वाचनालय, तो निर्णय तुम्ही द्या आम्हाला. बरोबर बोलतोय? तो निर्णय तुम्ही आम्हाला द्या. या अख्ख्या रायगड जिल्ह्यात नाही तर अख्ख्या महाराष्ट्रामध्ये नाही असं आदिवासी समाजाकरता जर वाचनालय जर मी करू शकलो तर मला त्या ठिकाणी भाग्य वाटेल. पण दुकानात जे विकतंय ते घेण्याची प्रवृत्ती राजकारणात वाढत असल्या कारणाने घेणारा गिराईक तरी नक्की कसा आहे हेही मला एकदा या ठिकाणी चेक करू द्या. म्हणून या दोन गोष्टी आपण या ठिकाणी मांडल्या. मी एवढंच या ठिकाणी सांगतो की कार्यक्रम फार या ठिकाणी रेंगाळलेला आहे, म्हणजे मला तुम्ही बोलवलं.